कन्या रास हा सप्ताह आपल्या राशीला उत्तम लाभ देणारा असा जाणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही ज्या आर्थिक स्थैर्यासाठी कष्ट करत होतात, प्रयत्न करत होतात, ते सर्व कष्ट आता फळ देतील आणि तुम्हाला स्थिरता लाभेल. कुटुंबामध्ये सर्व आनंदमय असेल. घरामधील वातावरण मंगलमय राहील. एखादे नवीन वाहन खरेदीच्या विचारात असाल तर लगेचच विचार कृतीमध्ये आणावे, कारण सध्याचा तसा काळ आहे. काही जवळचे हितशत्रू तुम्हाला मानसिक त्रास देण्याच्या प्रयत्नामध्ये असतील, पण तुम्ही जर शाणे होऊन स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवले, येणाऱ्या कोणत्याही संकटाचा सहनशीलतेने, शांततेने तुम्ही सामना केला तर सगळं अगदी व्यवस्थित राहील. तुम्हाला मानसिक त्रासही होण्याची शक्यता थोडीशी कमी राहील. घरामध्ये मंगल कार्य घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे मन प्रसन्न राहील. वडीलधाऱ्या माणसांकडून तुमची प्रशंसा होण्याची संभावना आहे, तरी त्याबद्दल आपण कृतज्ञ राहावे. कोठे प्रवासाला जाण्याच्या मध्ये जाण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर नक्कीच जा, योग्य काळ आहे. तुम्हाला उत्तम प्रवास घडतील, एक नवीन प्रेरणा मिळेल आणि तुमचं मनही त्यामुळे प्रफुल्लित राहील. समजा एखादे काम सुरू आहे असं वाटत असतानाच त्यामध्ये थोड्या प्रमाणात काही अडचणी निर्माण होतील. अशा वेळेस ऐनवेळी फक्त आपले मित्रमंडळी जे आहेत तेच तुमच्या मदतीला अगदी धावून येतील आणि ते काम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी तुम्हाला खूप मदत करतील. काही महत्त्वाची कामे स्वतःहूनच अंगावर तुम्ही घ्याल आणि अगदी मन लावून ते कार्य पूर्ण करण्याकडे तुमचं पूर्ण लक्ष असेल. त्यातूनच ते कार्य यशस्वीरित्याही आपल्या ध्येयापर्यंत जाईल. त्यामुळे तुम्हाला अगदी प्रसन्न वाटेल. सोबतच तुमची इतर व्यक्तींकडून प्रशंसाही होईल. एक समाजामध्ये तुमची जी पत आहे ती पण मान सन्मान आहे त्यामध्येही वाढ होण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घ्या. व्यावसायिक वर्गाला हा काळ उत्तम असणार आहे. त्यांनी त्यांचा व्यवसाय प्रगतीपथावर नेण्याची शक्यता आहे, त्यातून त्यांना भरपूर लाभ मिळतील. आणखी नवीन व्यवसाय सुरू करण्याची तयारी त्यांनी करण्याची शक्यता आहे. तरुण वर्गांना नवीन नोकरीच्या जर ते शोधात असतील किंवा ते शोधामध्ये भटकत असतील तर त्यांना त्यांच्या मित्रमंडळींकडून काहीतरी नवीन एखादा व्यवसाय सुरू करण्याचे सल्ले मिळतील किंवा ते मित्रमंडळी त्यांना मदतही करतील. तरी तुम्ही त्याचा विचार करावा आणि जर लाभ मिळत असेल तर हरकत काय आहे, एखादा व्यवसाय करायला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि जरी समजा एखादा व्यवसाय सुरू करण्याचा विचार पक्का केलातच तर त्याच्यासाठी जे काही भांडवल, आर्थिक गुंतवणूक आहे तीही तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. एखादे बँकेत कर्ज प्रकरण मंजूर होईल किंवा त्यामुळे तुमचे जे काही फायनान्शियल गरज आहे ती तुमची दूर होईल, तर प्रयत्न नक्कीच करा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी अचानकपणे सुखद, आल्हाददायक अशी बातमी मिळण्याची शक्यता आहे. सोबतच तुमच्या कामावर तुमचे वरिष्ठ अधिकारी मंडळी खुश होऊन तुमची प्रमोशन होण्याची शक्यता आहे आणि प्रमोशन झाल्यामुळे तुमच्या पगारातही वाढ होईल आणि त्यामुळे तुमचे कौटुंबिक वातावरण पण अगदी प्रसन्न राहणार आहे. आपल्या मुलांकडून शैक्षणिक संदर्भामध्ये एखादी आनंदाची बातमीही मिळण्याची सध्या तरी शक्यता आहे. महिला वर्गाला हा काळ अगदी प्रसन्न असा असणार आहे. आपल्या जोडीदारासोबत तुम्हाला वेळ घालवण्यासाठी मिळणार आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घ्या. जर जमत असेल तर आपल्या जोडीदारासाठी काहीतरी स्पेशल करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुमच्यामधील प्रेम हे अजून वाढेल, तुमच्यामधील विश्वास अजून वाढेल. तरी आता या आलेल्या वेळेचा तुम्ही फायदा घ्या आणि काहीतरी नवीन करा, सरप्राईज द्या. अचानकपणे आपले जुन्या मैत्रिणी भेटण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल. जुन्या आठवणी ताज्या होतील, आठवणींमध्ये अगदी तुम्ही रमून जाल आणि एका दिवसाची म्हणा किंवा एखादी छोटीशी ट्रिप तुम्ही प्लॅन कराल, त्यामुळे पुन्हा तुम्हाला नवीन एक ऊर्जा तुमच्यामध्ये संचारल्यासारखी तुम्हाला वाटेल आणि नवीन नवीन उमेदही मिळेल. तरी जर जमत असेल तर या गोष्टीचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या, आनंद घ्या आणि एखादी ट्रिप प्लॅन करा आणि नक्कीच तुम्ही जाऊन थोडंसं फ्रेश व्हा. विद्यार्थी वर्गाला हा काळ नवीन गोष्टी शिकण्याचा असा जाणार आहे. काही नवीन प्रोजेक्ट, खेळ, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज तुम्हाला भाग घ्यायला मिळतील आणि त्यामुळे तुमचंही मन अगदी प्रफुल्लित होईल आणि अभ्यासाचा जो काही ताण आहे तो अचानकपणे थोडा काळ का होईना पण कमी होण्याची शक्यता आहे. अभ्यासामधून तुम्हाला काही प्रमाणामध्ये एक ब्रेक मिळाल्यासारखं वाटेल. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला आपल्या नातेवाईकांना भेटण्याचा काळ आहे. काही समारंभ किंवा सार्वजनिक कार्यक्रमाला तुम्ही भेट द्याल आणि त्यातूनच काही ओळखीचे व्यक्ती सोबतच जुने नातेवाईक तुम्हाला अचानकपणे भेटतील, त्यामुळे तुम्हाला आनंदच मिळेल. फक्त आपल्या तब्येतीची पण काळजी घेणं तेवढं विसरू नका. बाकी प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घ्या, मस्तपणे आयुष्य जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी संपूर्णपणे शुभफळे देणारा असाच जाणार आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.